कळंब तालुक्यामध्ये नवजीवन गौशाळा त्यांना भेट देण्यासाठी आलो होतो आणि ती जी गौशाळा आहे ती आमच्या ताई वैशालीताई बारकुल चालवतात. तर ह्या गौशाळेमध्ये कमसे कम 250 ते 300 जनावरं आहेत, त्यात काही आहेत बैल आहेत. पण त्या माऊलीकडं बघून मला आज एवढं म्हणजे प्राऊड फील झालं की एक लेडीज आणि एवढ्या संघर्षातून आलेल्या आहेत त्या, त्यांनी त्यांची मला कहाणी सांगितली. एवढ्या संघर्षातून येऊन ह्या गौशाळेचं ती सेवा करतात, म्हणजे हे त्यांच्याकडनं शिकण्यासारखं खूप आहे आणि खूप मोठं पुण्याचं काम करतायत त्या. आज ज्या गौ आहेत, बैल आहेत, जे गलत कामासाठी जातात त्यांना वाचून ते गहू आणि जे जनावर आहेत त्यांची ती इथं सेवा करतात. म्हणजे खूप छान वाटलं मला आज इथं येऊन आणि खूप मोठ्या संघर्षातून ते करतायत आज इथं. तर आज आमचे Amarnath group of companies river nest पुण्याचे जे डायरेक्टर आहेत दादा जाधव, त्यांनी आम्हाला इथं पाठवलं होतं. तेही स्वतः एक गौसेवक आहेत. तर निश्चितच ताईंना आम्ही शब्द देतो की आम्ही निश्चित तुम्हाला ह्या कामासाठी फुल न फुलाची पाकळी काही ना काही आमच्याकडनं मदतीचा हात 100% देऊ. कालच जाधव साहेबांनी प्रत्येक महिन्याला लहान लहान जी पिल्लं आहेत त्यांना दूध पाजण्यासाठी पर मंथ 25,000 रुपये दिलेले आहेत आणि ते देणार आहेत कंटिन्यू. आणि ते जे दूध आहे स्वतः ताई स्वतःच्या मुलासारखं त्या बछड्याला दूध पाजतात. बघा, ह्याच्यामधून असा त्यांचा काही स्वार्थ नाही आहे, फक्त एकच आहे की गौरक्षण. खूप छान वाटलं आणि आमचे डायरेक्टर दादा जाधव साहेबांनी आम्हाला सांगितलं की बघून या, सगळं करून या आणि जी काही मदत लागेल ती 100% आम्ही तुम्हाला करू आणि अशीच तुमच्या हातून मोठी गौसेवा घडो हीच आम्ही प्रार्थना करू. धन्यवाद. एक राहिलं त्याच्यात एक ॲड करू आपण.
माझी वैशाली बहुउद्देशीय सामाजिक सेवाभावी संस्था आहे आणि त्या अंतर्गत मी नवजीवन गोशाळा गेल्या 10 वर्षापासून चालवते. आपल्या गोशाळेत जवळजवळ छोटे मोठे म्हैस, गाय जे कत्तलखान्यातून कापायला जाणारे जे पशुधन येतं ते आपल्याकडे सगळे येतं. सगळे भाकड जनावर आहेत, कुठलंही दूध या नावाचा प्रकार नाही आहे.
शासनाने गाईला राज्यमाता म्हणून घोषित केलं, 50 रुपये प्रतिदिन म्हणून घोषित केलं, पण आतापर्यंत कुठलीही त्यांनी पैसे तसे दिलेले नाही आहेत. त्यामुळं माणसावर उपासमारीची वेळ येत नाही, पण ह्या मुक्या जनावरावर उपासमारीची खूप मोठ्या प्रमाणात वेळ येते. माणसाला एक दिवस एकादशी धरा असं म्हणता येतं, पण ह्या जनावरांना एकादशी धरा असं म्हणता येत नाही किंवा त्यांना ते ऐकता पण येत नाही. मी तमाम हिंदू बांधवांना विनंती करते की शक्य होईल त्यांनी मला बुसकट असेल, चारा असेल, जे पशुधनाला खाण्यायोग्य असेल ते दिलं तरी चालेल, किंवा माझ्याकडे आता छोटे बछडे आहेत त्या बछड्यांच्या दुधासाठी आपण दिलं तरीही चालेल. तुम्ही गोशाळेला एक वेळा अवश्य भेट द्या. तुम्हाला जे वाटतं इथं करावं ते गोशाळेसाठी करा. आज मला चाऱ्याची नितांत गरज होती, कारण पाऊस पडला, पावसात चारा अजिबात नव्हता, जो चारा होता तो चारा भिजलेला होता. मी असं म्हणेल की माझ्या गोशाळेच्या आणि आमच्या आयुष्यात की अमरनाथ अँड ग्रुप दादासाहेब जाधव यांनी मला काल अचानकपणे फोन केला आणि आज त्यांनी माझ्या गायींना एवढा मोठा चारा पाठवून दिलाय. खरंच ईश्वरापेक्षा हे सगळे लोक माझ्यासाठी कमी नाही आहेत, ईश्वरातुल्य हे लोक आहेत.